Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
बोगस जमीनदार व कागदपत्र तयार करणारी टोळी नाशिक रोड पोलिसांच्या जाळ्यात. वरिष्ठांच्या आदेशान्वये दिनांक चौदा मे दोन हजार एकोणीस रोजी दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार पवार हेमंत मेड, राहुल मेहेंदळे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील hotel Prakash lodge, Nashik road railway स्टेशनजवळ असणारे साई लॉजमध्ये थांबलेल्या इसमाकडे चौकशी करत असताना एका खोलीतील चार अज्ञात इसमावर संशय आल्याने त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत सदर इसमाची नावे अवदेश नारायण समाघर उपाध्याय वयवर्ष एक्केचाळीस, नितीन नाता महाले वयवर्ष अडतीस, अरुण पंजाबराव गरुड वयवर्ष पंचेचाळीस, सबीन कैलास शिरसाट वयवर्ष अडतीस असे पाच संशयित आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्यापैकी अवदेश नारायण रामाधर उपाध्याय याच्याकडे त्याचा स्वतःचा फोटो असलेले वेगवेगळे नाव व क्रमांक असलेले तीन आधार कार्ड, इतर बनावट कागदपत्रे व इतर तीन इसमांकडे बनावट रेशन कार्ड, महसूल विभागाचे बनावट शिक्के मिळून आले. सदरबाबत चौकशीमध्ये यांच्यातीलच काही साथीदार बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड तयार करून त्याद्वारे बोगस जामीनदार नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयात हजर करून आरोपींचा जामीन करून घेत असल्याचं निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी ही नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथक व कर्मचारी यांनी केली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.